जय भारत जय संविधान. जामनेर तालुक्यातील राजनी या गावचे पोलीस पाटील राजेश अग्रवाल यांना एक महसूल विभागामध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल, कार्य केल्याबद्दल त्यांना उत्कृष्ट पोलीस पाटील या माध्यमातून गौरवण्यात आलेलं आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी आणि त्याचप्रमाणे जामनेर तहसीलदार साहेब यांच्या हस्ते त्यांना चांगल्या प्रकारचं सन्मानपत्र मिळालेलं आहे, त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अग्रवालजी, आपल्या TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. एक चांगल्या प्रकारचं आपण गावामध्ये एक जातीय सलोखा आणि एक चांगल्या प्रकारचं कार्य करत आहात आणि एक सामाजिक दृष्टिकोनातून आपण नाव अग्रेसर आहे. तर आपल्याला चांगल्या प्रकारे या माध्यमातून आपल्या उत्कृष्ट कार्याची चाचपणी करून आपल्याला एक चांगल्या प्रकारचा आपल्याला सन्मानपत्र मिळालेलं आहे, आपल्याला गौरवण्यात आलेलं आहे. निवड कशी झाली, काय सांगाल?
माझी निवड माझे पोलीस API साहेब अंकुश जाधव साहेब यांनी केलेली आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये, त्यांच्या नजरेमध्ये माझं जे काम आहे ते दिसून आलं. काम म्हणजे मी 24 तास जी सेवा देत असतो गावासाठी आणि गावातील जातीय सलोखा, सण उत्सव, जयंती वगैरे असते, यामध्ये मी माझी हजेरी अग्रगण्य असते. तसेच ईद असो, जयंती असो, यामध्ये मी हिरारीने भाग घेत राहतो आणि तिथं मी 24 तास सेवा देण्याचा प्रयत्न करत राहतो. ते बघून तसेच तहसीलदार साहेबांचं काम असेल, त्यांनी दिलेले जे ते आदेश असतात गावामध्ये, ई पीक पाहणीचे असो किंवा गावामध्ये काही साथीचे रोग असो किंवा पूर परिस्थिती असो, यामध्ये मी पूर्ण प्रयत्न करतो. ते काम बघूनच मला आज हा पुरस्कार मिळाला.
म्हणजे आपल्या उत्कृष्ट कार्याची चाचपणी करून दखल घेऊन आपल्याला चांगल्या प्रकारे सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर एक अग्रवालजी, अजून एक महत्त्वाचं की आपण एक चांगल्या प्रकारचं गावामध्ये एक चांगल्या प्रकारे जातीय सलोखा बाधित राहण्यासाठी आपण कार्यरत आहात, कार्यतत्पर आहात आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही समस्या वगैरे गावांच्या नागरिकांच्या, गावातील नागरिकांच्या काही समस्या आहे त्याचं निवारण करण्याचं काम आपण चांगल्या प्रकारे काम करतात. आपण एक आपल्याला एक चांगल्या प्रकारे सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर याच्या माध्यमातून आपलं भविष्यामध्ये विजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
माझं विजन एकच राहणार आहे की गावातले वाद गावात मिटवण्याचा मी प्रयत्न करतो. तसेच गावामध्ये असलेल्या काही समस्या असतील त्या मी माझ्या स्तरावर सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि माझ्याकडनं नाही झाल्या मी माझ्या पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासन यांच्या सहकार्याने सोडवण्याचा प्रयत्न करतो.
बरं, आपलं एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा की आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छिता या न्यूजच्या माध्यमातून?
माझी जे पुरस्काराची निवड झाली तर आपल्या कार्याची दखल कुठे ना कुठे होत असते. आपण फक्त चांगले काम करत राहा, त्याची दखल एक दिवस प्रशासन किंवा आपले सहकारी मित्र परिवार हे घेतच असतात आणि आपला सन्मान होतच राहतो.
बरं, राजनीमधील जे काही नागरिक आहेत, सर्व नागरिकांना आपण काय आवाहन करणार, काय सांगाल?
राजनीच्या नागरिकांना एकच आवाहन करेल की बुवा गावात काही असल्या समस्या किंवा वादविवाद झाले तर माझ्यापर्यंत या, मी त्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करत राहील आणि करत राहील.
बरं, एक महत्त्वाचं की आपल्याला एक चांगल्या प्रकारे आपला सन्मान करण्यात आलेला आहे आणि आपल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन महसूल विभागाचा आपल्याला सन्मानपत्र मिळालेलं, आपल्याला गौरवण्यात आलेलं आहे, तर याचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
याचे श्रेय मी माझ्या गावातील नागरिक, माझे समाज बांधव, माझे मित्रपरिवार यांनी दिलेली मला साथ, तसेच माझे सहकारी मित्रपरिवार, पोलीस पाटील परिवार आणि या सर्वांची दखल घेऊन जे अंकुश जाधव साहेब API यांनी जे मला हे सन्मानपत्र दिलं आहे, याची सर्वांची जाण घेऊनच त्यांनी मला हे सन्मानपत्र दिलं. यांचे सर्वांचे मी आभारी आहे.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारू इच्छितो की याच्या आधी आपल्याला कोणकोणती पदं आणि पुरस्कार मिळाले, काय सांगाल?
या अगोदर मला कोरोना काळातील कोरोना योद्धा हे पुरस्कार मिळालेला आहे. तसेच पदामध्ये मला पद्मश्री येथील समाज रांजण येथे उपाध्यक्षपद मिळालेले आहे.
एक चांगल्या प्रकारे आपण एक सविस्तर माहिती दिलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं आपण उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल कुठेतरी शासनाने त्याची दखल घेतली ना आपल्याला चांगल्या प्रकारे सन्मानपत्र आणि गौरवण्यात आलेलं आहे. आपलं TV24 National न्यूजतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन आणि त्याचप्रमाणे पुढील वाटचालीत हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.